नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा बहिणी आता ekyc करू शकणार आहे. कारण आता अशा बहिणींकरिता नवीन ऑप्शन आलेलं आहे आणि आता या नवीन ऑप्शननुसार जे लाडक्या बहिणी आहे, ज्या बहिणींना पती किंवा वडील नाही, हे त्यांची आता ekyc पूर्ण करू शकणार आहेत. तर आपण संपूर्ण प्रोसेस लाईव्ह पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण लाडकी बहीणच्या वेबसाईटवर आलेलो आहोत आणि ही वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही इथून घेऊ शकता. तर सर्वात प्रथम आपण येथे ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही त्या बहिणींचे आधार कार्ड नंबर टाकणार आहोत. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला येथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे जे आहे तुम्हाला जो आलेला OTP तुम्हाला त्या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि तुमचा जो हाफ kyc आहे तुम्हाला ती हाफ kyc तुम्हाला करून घ्यायची आहे. ही हाफ kyc झाल्यानंतर तुम्हाला फक्त इथे थांबून जायचं आहे आणि तुम्हाला जे पती नसेल तर तुम्हाला तुमचं जे मृत्यूपत्र आहे पतीचं ते तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका आहे त्या अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे. आणि जर तुम्हाला तुमचे वडील नसेल तर वडीलचा जे मृत्यूपत्र आहे ते अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे. आणि जर तुमचा घटस्फोट झाला असेल तर घटस्फोट झालेला जो प्रमाणपत्र आहे तो सुद्धा अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे. आणि अंगणवाडी सेविका जर घेत नसेल तर तुम्हाला जे तहसील कार्यालय आहे त्या तहसील कार्यालयामध्ये तुमचं जे हे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला जमा करायचे आहे. तर अशा प्रकारे या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणींना जे त्यांचे पतीचे मृत्यूपत्र आहे त्या मृत्यूपत्राचे झेरॉक्स त्यांना तहसील कार्यालयामध्ये जाऊन जमा करायचे आहे किंवा अंगणवाडी सेविका याच्याकडे सुद्धा तुम्ही जमा करू शकता. अशा प्रकारे ही जी नवीन ऑप्शन आहे ते त्यांना देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.